गणपती बाप्पांच्या पूजनासाठी लागणाऱ्या वस्तूंची यादी. तर आपण गणपती बाप्पांची आता श्रावण संपलेला आहे, आपल्याला आता गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी करायची आहे. तर गणपती बाप्पांच्या पूजेच्या वेळेस गडबड होऊ नये म्हणून आपण गणपती बाप्पांच्या पूजेला जे लागणारी वस्तू आहेत त्याची यादी मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर गणपती बाप्पा मोरया, गणेशोत्सव जवळ आला की घरात उत्साहाचं वातावरण असतं, पण पूजेच्या वेळेस काही वस्तू विसरल्या तर मग आपणाला पूजा करताना मोठा त्रास होतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे गणेश पूजनासाठी लागणाऱ्या सर्व वस्तूंची संपूर्ण यादी, त्यामुळे तुमची पूजा होईल एकदम परिपूर्ण. तर एक म्हणजे मुख्य जी वस्तू आहे, मुख्य पूजेच्या वस्तू, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आली मूर्ती. मूर्ती आपण प्रत्येक भागामध्ये म्हणजे ग्रामीण भागामध्ये मूर्ती लगेचच मिळतात, पण शहरी भागामध्ये जाऊन आपण ती मूर्ती अगोदर ठरवून यायची असते, त्यांना ॲडव्हान्स द्यायचा असतो. ती मूर्ती आपण ठरवून आल्यानंतर मग आपण ती मूर्ती आणायला जायची असते. त्यामुळं ती गणपती बाप्पांची मूर्ती अगोदर ठरवणं महत्त्वाचं आहे, नाहीतर ऐनवेळी आपण गेल्यानंतर गणपती बाप्पा संपलेले असतात आणि मग आपल्याला पूजनाला गणपती मिळत नाहीत. तर पूजा थाळी, कलश, पान, नारळ, अक्षदा, हळद अशा प्रकारचे जे काय घरातले जे आहेत वस्तू आहेत त्या आपण ठेवायच्या आहेत. त्यामध्ये पत्री असते, तर पत्रीमध्ये आपण कोणकोणत्या झाडाची पत्री आपण ठेवायची, तर बिल्वपत्र, बेलाच्या पानाचे आपण ठेवायचे, शमी ठेवायचे आहेत, दुर्वा आपण आणून ठेवायचे आहेत. दुर्वा 21 दुर्वांची जुडी आपण तयार करून ठेवायचे. आदल्या दिवशीच आपण दुर्वा आणून त्या निवडून स्वच्छ करून, आपण ह्या पावसामुळं दुर्वा खराब झालेल्या असतात, त्यामुळं स्वच्छ करून त्या दुर्वा ठेवा आणि दुर्वाला आघाड्याचं पान, जास्वंदीचं फूल आपण सगळं पूर्ण एकत्र करून ती दुर्वाची जुडी तयार करून आपण गणपती बाप्पांना अर्पण करायची असते. तर फुलं आणि सुगंध, झेंडू, कमळ, गुलाब, आपण फुलं जी आहेत ती झेंडू, कमळ, गुलाब हे शहरामध्ये असतं. जास्वंदीचं फूल हे ग्रामीण भागामध्ये फार मिळतं, त्यामुळं ग्रामीण भागामध्ये आपण जास्वंदीचं फूल गणपती बाप्पांना अर्पण करायचं आणि जितके जास्वंदीचं फूल मिळेल तेवढं ते गणपती बाप्पांना चांगलं आहे, म्हणून ते सगळी आपण गणपतीची फुलं आणून ठेवायची आहेत. अष्टगंध, चंदन, उदबत्ती, चांगल्या प्रतीची उदबत्ती आणि त्याचबरोबर धूप, दीप, कापूर, भीमसेनी कापूर चांगल्या प्रतीचा आपण आणून ठेवायचा. गेद वस्त्र आरतीसाठी, तुम्हाला आरतीसाठी तुपाच्या वाती, तेलाचे दिवे याची सगळी आपण तयारी करून ठेवायची आहे. नैवेद्यासाठी आपण मोदक, गणपती बाप्पांना मोदक आवडतात, मोदक, 5 फळे आपण त्यामध्ये केळी, डाळिंब, पेरू, सफरचंद, जे काय 5 फळे आपल्याला असतील ते आणून ठेवायचे आहेत. पान सुपारी आपण आणून ठेवायचे आहे. पान सुपारी आणून ठेवायची म्हणजे परत आपल्याला अडचण होत नाही. पहिल्या दिवशी आपण पानाचं गणपती बाप्पांना व्हायचे असतात. तर अशा प्रकारे आपण हे करून ठेवायचं आहे. आरतीसाठी दीप, ज्योत, तेल, तुपाचा दिवा, आपण अगरबत्ती, कापूर हे सगळं, घंटा वगैरे सगळं पूर्ण स्वच्छ धुवून वगैरे हे सगळं ठेवायचं आहे. आणि आपण गणपती बाप्पांची जागा, जिथं गणपती बाप्पा बसवणार आहे तिथली जागा वगैरे स्वच्छ करून सगळं ठेवायचं आहे. डेकोरेशन तुम्ही करणार असाल, घरगुती असेल तर घरातलं डेकोरेशन आपण करून ठेवायचं आहे किंवा मग आयतं तुम्ही डेकोरेशन आणणार असाल तर आयतं डेकोरेशनसुद्धा आणून ते ठेवायचं आहे. गणपती बाप्पाला अगदी प्रकाश भरपूर प्रमाणात तिथं असावा अशा प्रकारची आपण ही सोय करायची आहे. आणि गणपती बाप्पांना आपण ह्या वस्तू सगळ्या अगोदर सगळी तयारी करून ठेवायची आहे. पूजेच्या अगोदरची ही तयारी केल्यास आपल्याला कोणताही परत त्रास होत नाही, म्हणून आपण ही सगळं करून ठेवायचं आहे. तर ही सगळी तयारी करा आणि गणपती बाप्पांची आगमनाची आपण तयारी करा, गणपती बाप्पांच्या स्वागताची तयारी करा. आणि गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी घराच्या बाहेर तोरण लावा, तोरणे लावा, रांगोळी काढा, स्वच्छ तुम्ही घर सगळं स्वच्छ करून घ्या. अशा प्रकारची पूर्वतयारी ती सगळी आपण करून घ्यायची आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.